थांब, वडावडी करू नको बरं. आता मला लाईव्ह स्ट्रीम पुन्हा आतमध्ये ठेवून द्यावं लागेल. तेल चिकट आहे बरं का जरा. गोड गोड तयार होईल जरा. आरू, हे गोड गोड तयार होईल. आधी ह्या कॅरीबॅग मध्ये टाकते आणि मग त्या कॅरीबॅग मध्ये फिक्स करते. ठीक आहे. तर हे पापडाचे कॅरीबॅग मध्ये ठेवून द्यायचे आणि संपून टाकायचे आज उद्यापर्यंत. आज काही खायचे, उद्या काही खायचे, कारण की सारखं सारखं तळायला मला एवढा वेळ नसतो. ठीक आहे. आता याचं कॅरीबॅग मध्ये फिट करायचं आणि नंतर पुन्हा हे असं जॉईन करायचं व्यवस्थित, असं फोल्डिंग करायचं. आणि आरू, हे कुठे बाळा आपला चिमटा कुठे? चिमटा घेऊन ये परदेशीन जा. चिमटा कुठे मम्मा आपला? थांब, मी चिमटा घेऊन येते. इथे चिमटा कुठे बाई आपला? चिमटा बघ बरं, चिमटा कुठे आहे? इथे ना. अजून एक आहे का? अजून एक आहे का असा चिमटा? असा चिमटा आहे का अजून एक? तर असे फोल्ड करायचं आणि त्याला वरून चिमटा लावून टाकायचा पॅक, म्हणजे झालं. हे काय खराब नाही होणार, काय नाही, एकदम व्यवस्थित राहतं. अजून एक कॅरीबॅग कुठे मम्मा? कडकवाली आता कॅरीबॅग कुठे गेली आपली? बघ, ही एक कॅरीबॅग इथे इकडं. गप, रडू नको, रडू नको रे बाळा, मी पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. रडू नको रे बाळा, हे रडू नको रे. तरी तुला आवडते येल्लो. तिला कळतं की पिवळ्या कलरची बॉबी असते. लई चाप्टर आहे Aaradhya. तिला व्हाईट कलरची दिली तर व्हाईट कुठं खाल्ली. लय आजकालची पिढी हुशार आहे.
आता हे असं सेम तसंच करायचं, सेम असं पॅक करून घ्यायचं व्यवस्थित. म्हणतात ना एखादं झुरळ वगैरे घरामध्ये असलं तर ते पण जायला नको आपल्या घरातलं, नाही तर मन किळसलं जातं कोणती गोष्ट तिथं घुसल्या गेली तर. आणि हे तुम्ही वाटलंच तर आता हे माझ्याकडं मोठी आहे कॅरीबॅग, ते मोठ्या कॅरीबॅगमध्येच टाकते आणि ह्याला मी असं फिट करून ठेवते. ठीक आहे. आता सध्याला चिमटा एकच दिसत. अरे वा, मला आहे का निमंत्रण जेवणाचं? अरे वा, या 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 अक्षय दादा, या या या. चला, पापड पण झालेले आहेत, बॉबी पण टाकलेले आहेत. या अक्षय दादा लगेच खायला पडदेशील या. आणि हे दोन्ही चिमटा असा एकत्र ठेवते, का एकच चिमटा भेटतो ते एकच लावते. ठीक आहे. मग आता हे पॅक झालं, हे कधीही खावा. अक्षय दादा भरपूर सारे व्हिडिओ आपले लाईव्ह कट केलेले आहेत, ते बघा. अक्षय दादा बघा, इथं गुलाबजाम केलेले आहेत, काही उरलेले इथं ठेवलेले आहेत आणि इथं पापड ते तळून ठेवलेले आहेत. या बरं खायला पडदेशी. चला आपला अक्षय दादा व्हिडिओ कट करते बरं का आपला हा. <laughs> आज लयच व्हिडिओ झाले, चपात्यांचे झाले, त्याच्यानंतर गुलाबजामचे झाले. म्हणलं जरा तेल आहे तर चला पुढं पापड पण जरा तळून घेऊ आपले पापड आणि.